शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. WD जरी पाकिस्तान मार्गे उत्तर भारतात येत असला तरी त्याचा जोर बऱ्यापैकी कमी झाला आहे आणि आपण असं बघितलं आहे की जे जोरदार कमी दाब उत्तर भारतात यायला अपेक्षित आहे ते मात्र यावर्षी फार कमी आलेले आहेत. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात कमी दाब तयार होत आहेत. ईशान्य मान्सूनही खूप चांगला बरसलेला आहे दक्षिण भारतामध्ये आणि जानेवारीमध्ये देखील तामिळनाडू, केरळ, कर्नाटकचा दक्षिणी भाग, आंध्र प्रदेश या काही राज्यांमध्ये पाऊस अजूनही होणार आहे. कारण दोन्ही ठिकाणी दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिणेला कमी दाबाचं हलकं हलकं वातावरण अजून आहे. विशेष म्हणजे दोन्ही समुद्र भागामध्ये असलेले कमी दाब यांचा काही अंश वाऱ्यांच्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रावर आता परिणाम करू लागला आहे आणि त्यामुळे आपण एकदा बघतोय की पालघर, नाशिक किंवा इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, अगदी लातूरला लागून तेलंगणामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होते. आपण अंदाज साधारण 12 तारखेपासून बघणार आहोत. 11 तारखेचा अंदाज या मॉडेलमध्ये सध्या उपलब्ध नाही आहे. तर 12 तारखेला उत्तर भारतामध्ये WDचं अस्तित्व असणार आहे. केरळ, तामिळनाडूमध्ये जोरदार पाऊस असणार आहे. त्यामुळे एकूणच भारताच्या काही राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती 12 तारखेला आहे. 13 तारखेला उत्तर भारतातील पावसाचं वातावरण कमी होईल, परंतु दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि ते कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात देखील असण्याची शक्यता आहे. नंतर ते अरबी समुद्रात थोड्या प्रमाणात सरकण्याची शक्यता आहे. गोव्याच्या दरम्यान देखील पावसाळी परिस्थिती असू शकते. GFS मॉडेलनुसार पुन्हा एकदा मध्य प्रदेशच्या उत्तरेला पावसाळी परिस्थिती असू शकते. श्रीलंकेजवळ तीव्र कमी दाब असू शकतो. 16 तारखेला मात्र फारसा प्रभाव भारतावर नाही, परंतु श्रीलंकेकडे तीव्र कमी दाब आहे. श्रीलंकेजवळील कमी दाब हा तामिळनाडूवर परिणाम करतोय. केरळ आणि तामिळनाडूमध्ये विशेष म्हणजे 18 तारखेपर्यंत जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. उत्तर भारतातही हलके WD येत राहणार आहेत, परंतु एकूणच महाराष्ट्रावर त्याचा किती परिणाम होतोय ते बघावं लागेल, कारण सध्या तरी या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. स्कायमेटने देखील राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या दरम्यान उद्या कमी दाबाचा, उद्या WDचा प्रभाव दाखवला आहे. दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब आहेत.
WDचा प्रभाव बऱ्यापैकी वाढण्याची शक्यता 12 तारखेला स्कायमेटने दाखवली आणि दोन्ही समुद्रातील कमी दाब देखील बऱ्यापैकी प्रभावी असतील. WDचा प्रभाव पूर्व भारताकडे निघून जाईल आणि केरळ, तामिळनाडूमध्ये दक्षिण भारतातील कमी दाबांमुळे जोरदार वातावरण तयार होईल. हे वातावरण 14 तारखेला असेल. 15 तारखेला थोडं ढगाळ वातावरण मध्य प्रदेशच्या काही भागात तयार होऊ शकतं. दक्षिण भारतामध्ये अगदी गोव्यापर्यंत, केरळपासून अगदी दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. एक ट्रपलाईन महाराष्ट्रावरून 16 तारखेला स्कायमेटने दाखवली आहे, जी GFS मॉडेलने दाखवलेली नव्हती. त्यामुळे आता दोन्ही समुद्रांमध्ये असलेली कमी दाबाची परिस्थिती आणि उत्तर भारतातला WD यात कधी नव्हे ते आपल्याला खूप दिवसाने ही परिस्थिती दिसते आहे आणि ती प्रत्यक्षात यायला हरकत नाही. थोडी ढगाळ परिस्थिती आपल्याला उत्तर भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये दिसते आहे. दोन्ही समुद्रात कमी दाब देखील आहेत. ही 17 तारखेची परिस्थिती आहे. 18 तारखेला पुन्हा एकदा तीव्र कमी दाब उत्तर भारतामध्ये येणार आहे. दोन्ही समुद्रात 18 तारखेला तीव्र WD उत्तर भारतात असेल. त्यानंतर कमी दाब देखील दक्षिण भारतात किंवा दक्षिण समुद्रांमध्ये असणार आहेत. त्यामुळे एक सिस्टम आहेत, परंतु या हवामान प्रणाली महाराष्ट्रावर कमी परिणाम करतायत. उद्यापासूनच हवामानात बदल होईल. एक WD तीव्र स्वरूपात राजस्थानवर असणार आहे. दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब आहेत. यांमधून तयार होणारी ट्रपलाईन महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण करू शकते. 12 तारखेला आपण बघतो उत्तर भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये WDच्या प्रभावामुळे पाऊस पडणार आहे. दोन्ही समुद्रात असलेल्या कमी दाबांमुळे या दोन्ही सिस्टममध्ये काही ट्रपलाईन तयार झाल्यास महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढू शकते. 13 तारखेला मात्र याचा प्रभाव पूर्व भारताकडे सरकणार आहे. 14-15 तारखेला दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये म्हणजे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती राहणार आहे आणि थोडी मध्य प्रदेश, राजस्थानच्या सीमेवर असलेल्या पावसाळी परिस्थितीमुळे महाराष्ट्रात सुद्धा ढगाळ परिस्थिती वाढू शकते. खास करून 16 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होत आहेत. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशवर काही पावसाळी वातावरण तयार होत आहे. दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब आहेत.
17 तारखेला देखील महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती कायम असणार आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असू शकते, कारण सातत्याने कमी दाबाचं वातावरण आणि WDचं वातावरण आता भविष्यात तयार होण्याची शक्यता आहे. साधारण 19-20 तारखेला आपण बघतो उत्तर भारताच्या दिशेने WD नव्याने सरकत आहेत, दोन्ही समुद्रात कमी दाब देखील आहेत. त्यामुळे ही परिस्थिती म्हणजे जसं जानेवारीच्या पूर्वार्धापेक्षा उत्तरार्धामध्ये दोन्ही बाजूने म्हणजे उत्तर भारतातील WD वाढतील आणि दक्षिण भारतातील कमी दाबही वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 1016 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे आणि त्यामुळे तसा तो फार पावसास अनुकूल नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ही संपूर्ण पावसाची प्रक्रिया कमी राहील. इतर राज्यांमध्ये मात्र त्याचा प्रभाव राहणार आहे. आपण साधारण 10 तारखेपासून 24 तारखेपर्यंतचा जर अंदाज 15 दिवसाचा बघितला एकत्रित, तर दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात चांगल्यापैकी पाऊस असणार आहे. त्याचबरोबर गुजरातचा उत्तरेकडील भाग, बऱ्याच राजस्थानच्या भागामध्ये, उत्तरेकडील खास करून मध्य प्रदेशच्या भागामध्ये पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तर प्रदेश या काही राज्यांमध्ये बऱ्यापैकी काही ठिकाणी बर्फवृष्टी तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे आणि ही विशेष म्हणजे मेघगर्जनेसह होण्याची शक्यता देखील आहे. याचा हलका प्रभाव ढगाळ स्वरूपात सुरुवातीला महाराष्ट्रात पडेल, तर काही मोजक्या ठिकाणी हलका पाऊस देखील होऊ शकतो असा अंदाज आहे. आपण त्याचा पुढील अंदाज बघू. आपण 11 तारखेला बघतो की महाराष्ट्रामध्ये सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या सर्व भागामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती राहणार आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. 13 तारखेलाही सामान्य अशा स्वरूपाचं ढगाळ वातावरण आहे. बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती 14 तारखेला निर्माण करेल. विशेष म्हणजे पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये 15 तारखेला बऱ्याच विभागात असणार आहे. मराठवाड्यातही त्याचा परिणाम असणार आहे. त्यामुळे तुलनेत या मॉडेलने तरी म्हणजे ECMWF मॉडेलने मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात दाखवलेली आहे. त्यामुळं एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण देखील या दरम्यान तयार होऊ शकतं. ते नेमकी कुठे होईल हे त्या ठिकाणच्या म्हणजे स्थानिक अनुकूल परिस्थितीच्या बाबीवर अवलंबून असणार आहे.
आपण बघतो की अगदी 16 तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे यातून जर ट्रपलाईन विकसित झाली तर महाराष्ट्रात काही विभागात हलका पाऊस होऊ शकतो. तशी थोडी तयारी ठेवावी शेतकऱ्यांनी. आपण बघतो की मराठवाड्यामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला 16 तारखेला देखील दिसते. तर साधारणपणे हे वातावरण जरी पावसास अनुकूल वाटत नसलं तरी काही विभागात ते पावसाळी वातावरण परिस्थिती निर्माण करू शकतं. अगदी आपण बघतो उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती 17 तारखेला दिसते आहे. तर हे अगदी 17 तारखेला आपण पुणे जिल्ह्यात पावसाचं अनुकूल वातावरण बघतो आहोत, नाशिकच्या पूर्व भागामध्ये बघतो आहोत. त्यामुळे वातावरणात सातत्याने या ढगाळ परिस्थितीमध्ये वेगळं वातावरण असणार आहे. आता पाऊस किती प्रमाणात होईल तर तो अतिशय हलक्या विरळ स्वरूपात पाऊस असणार आहे. मग पाऊस होईलच का, तर तो सर्वत्र होणार नाही, काही अगदी तुरळक भागात तो होणार आहे. त्यामुळे फार मोठं पावसाची भीती बाळगण्या एवढा पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार नाही. परंतु एकूणच जो जानेवारीचा उत्तरार्ध सुरू झाला आहे तो थोडं पावसास अनुकूल आहे आणि होऊ शकतं की शेवटचा आठवडा याहीपेक्षा अनुकूल असू शकतो. त्यामुळे साधारणपणे 20 तारखेपर्यंत जरी आपण अंदाज सरकवला तरी आपल्याला असं दिसतंय की काहीतरी हवामानामध्ये तीव्र अशा प्रकारचे बदल आपल्याला शेवटच्या आठवड्यात देखील दिसू शकतात, हे स्पष्ट होतंय. आपण बघतो की 20 तारखेला देखील खूप मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे एकूणच उत्तरार्ध हा पूर्वार्धापेक्षा पावसाळी असण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.